तर सध्या असं म्हणतात नाम गुंजतं आहे ते म्हणजे अर्थातच विठू माऊलींचं. विठू माऊलींचा हा गजर आता वेगानं पंढरपूरच्या दिशेने निघालेला आहे. वारकरी वाट चालतायत ती पंढरीची, अर्थातच आनंदवारीची.
आनंदवारी सहप्रस्तुतकर्ता विठोबा आयुर्वेदिक दंतमंजन आणि टूथपेस्ट जड से जुडो. असोसिएट स्पॉन्सर डेकोरस सांभाळेल फवारणीच्या पाण्याचे आरोग्य.
संत चालले पंढरी मुखी रामकृष्ण हरी, ध्वज पताका अंबरी विठू राहे हृदयांतरी. रामकृष्ण हरी माऊली रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर माऊलींची पालखी रात्री आळंदीतून आता पंढरपूरकडे मार्गस्थ झाली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचा 194वा पालखी प्रस्थान सोहळा अलंकापुरीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी वारकऱ्यांनी मोठी गर्दी केली आहे. दरम्यान आज माऊली आणि तुकोबांची अशा दोन्ही पालख्या या पुण्यात येणार आहेत. आकुर्डीतून तुकोबांची पालखी पुण्याकडे रवाना झाली आहे, तर आळंदीतल्या मुक्काम आटपून दिघी मार्गे माऊलींची पालखी सुद्धा पुण्याकडे मार्गस्थ झाली आहे. संध्याकाळी 5 वाजता पुण्यातल्या संगमवाडीत दोन्ही पालख्या एकत्र येतील. त्यानंतर दोन्ही पालख्यांचा आज पुण्यामध्ये मुक्काम असेल. तर ही आनंदाची वारी आता पुण्यामध्ये दाखल झालेली आहे. तर पुण्यातली परिस्थिती कशी आहे, पुण्यातला माहोल कसा आहे, आपल्याला आढावा देत आहेत आपले प्रतिनिधी कैलास पुरी सध्या आपल्यासोबत जोडले जात आहेत. कैलास, मी मागे तुमच्या बघते की अनेक वारकरी आहेत आणि पुण्यामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. खरं तर वरुण राजा सुद्धा एकीकडे बरसतोय, मात्र पुण्यामध्ये दोन्ही पालख्यांचं आगमन होत आहे. पुण्यातल्या वाहतुकीत काही बदल आहे का? पुण्यातली एकंदर माहोल कसा आहे, परिस्थिती कशी आहे?
पुण्याच्या दिशेने दोन्ही पालख्या ज्या आहेत ते मार्गस्थ झालेल्या आहेत. सायंकाळच्या सुमाराला या पालख्या ज्या आहेत ते पुण्यामध्ये दाखल होणार आहेत. त्या दृष्टीनं संगमवाडी परिसरामध्ये वाहतुकीचे बदल करण्यात आलेले आहेत. मात्र पालख्या प्रस्थान पुण्याकडे मार्गस्थ होत असताना मोठा उत्साह जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकतोय पाऊस वरुण राजा जो आहे तो बरसतो आहे, मात्र पुणेकर असतील, पिंपरी चिंचवडकर असतील, ते पालखीच्या दर्शनासाठी जे आहेत ते त्यांनी मोठी गर्दी केलेली आहे. फुगड्या खेळून या ठिकाणी महिला ज्या आहेत ते या सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत. पुण्यामध्ये ज्ञानोबा माऊलीच्या आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा 2 दिवस मुक्काम असणार आहे. पुणेकरांना दर्शनाची संधी या निमित्ताने मिळणार आहे. एकूणच मोठा उत्साह जो आहे तो या पालखी सोहळ्यामध्ये पाहायला मिळत आहे. संत तुकाराम महाराजांची पालखी आज पहाटे 5 वाजता पिंपरी चिंचवडच्या आकुर्डीमधल्या विठ्ठल मंदिरातून पुण्याकडे मार्गस्थ झालेली आहे. दुपारी दापोडी इथं दुपारचा विसावा झाल्यानंतर ही पालखी जी आहे ते पुण्याकडे प्रस्थान ठेवणार आहे, मार्गस्थ होणार आहे. तर दुसरीकडे संत संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीची पालखी जी आहे ते दिघी मार्गे Pune मध्ये प्रवेश करणार आहे. या दोन्ही पालखी ज्या आहेत ते सायंकाळच्या सुमाराला संगमवाडी इथून Pune मध्ये प्रवेश करणार आहे. त्या दृष्टीनं वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि मोठा उत्साह जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
नक्कीच कैलास, त्याच्यामुळे ही आनंदाची वारी आता Pune त दाखल झालेली आहे, त्याच्यामुळे Pune मध्ये उत्साहाचं वातावरण आहे. धन्यवाद या माहितीबद्दल.